तर मित्रांनो नमस्कार, मी आज आलो होतो छत्री तलाव. तर हे बकऱ्या पाहू शकता, हे चराले आले आहे. आता माणसं तर येऊन नाही राहिले तर बकऱ्या येऊन राहिले इथं. चला मग आपण ना एका जणाले विचारू, तो हाय मच्छी पकडून राहिला, त्याला आपण एक दोन प्रश्न विचारू. चला तर मित्रांनो आपण आलो आहो, हे पाहू शकता, हे याला म्हणतात तलाव. आणि भाऊ इथं मच्छी पकडत आहे, हे पाहून घ्या तुम्ही. आणि आपण एक दोन प्रश्न भाऊला विचारू. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर भाऊ तुम्ही हाय कुठचे तसे?
आम्ही यशोदानगरचे, अमरावती.
यशोदानगर म्हणजे अमरावती. अच्छा भाऊ अमरावतीचेच आहे आपल्या. तर हे किती वर्ष झाले हे पकडून राहिले मासोळी?
खूप वर्ष झाले, चालूच आहे.
हो, अच्छा अच्छा, चालूच राहत आहे ना.
हम्म, चालूच आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हा शौक आहे.
शौक आहे. शौक आहे.
अच्छा, तुमचं कॉलेज वगैरे झालं असेल की चालू आहे?
चालू आहे.
चालू आहे काय?
हो.
अच्छा, बढिया बढिया. आज सुट्टी आहे म्हणून आली इकडे.
हो.
तसं मित्रांनो आता हे दादा भेटले आहे, यांना पण विचारू आज आपण हे छत्री तलाव म्हणजे हे पाणी, या पाण्याबद्दल काहीतरी विचारू. तर दादा हे पाणी कुठून येते?
ह्या करू पाणी इथून येते ना भैये, झरणामधून.
अच्छा, तिथं झरणा आहे का?
हो, अंदरून.
झरणामधून आणून येते पाणी.
हो.
तर हे पाणी इथं थांबते का कुठं जाते अजून?
नाही, जाते तिकडे समोर.
अच्छा, त्या तिकडे त्या साईडने जाते. तर मित्रांनो तिकडे दाखव त्या मित्रांनो, तर तिकडे पाणी जाते म्हणते त्या कोपऱ्यात.
हो.
अच्छा, तर हे तुम्ही आता इथं का कायले आले एकदम
हे शिकार करायला.
शिकार करायला म्हणजे मच्छी मच्छी पकडायला आले.
हो, मच्छ मा.
अच्छा, तर हे पण मच्छीच पकडून आले आज. चला तर मित्रांनो लाईक कमेंट शेअर करा आणि शेअर नक्की करा.